नमस्कार मंडळी, 2025च्या पहिल्या वहिल्या सणाच्या अर्थात मकर संक्रांतीच्या गोड गोड आणि खूप खूप शुभेच्छा. आता मकर संक्रांतीमधला संक्रांती हा जो शब्द आहे ना, ह्याचा अर्थ म्हणजे हालचाल. आणि कोणाची हालचाल तर सूर्याची हालचाल. कुठल्या दिशेने तर उत्तर दिशेने या दिवसापासून त्याची सुरुवात होते, म्हणूनच उत्तरायणाची सुरुवात होते. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण सूर्याच्या मुव्हमेंटबद्दल नव्हे तर आपल्या पोर्टफोलिओमधल्या मुव्हमेंटबद्दल आपण चर्चा करणार आहोत. का? अहो, मार्केटच आता एवढं वर खाली वर खाली होतंय की सगळ्यांना असं वाटतंय बापरे, equity मध्ये इन्व्हेस्ट केलंय बरोबर आहे, फक्त equity त करायला पाहिजे होते का थोडं सोनं चांदीत सुद्धा करायला पाहिजे होते इन्व्हेस्ट. तर सोन्या चांदीत जर एखाद्या व्यक्तीला इन्व्हेस्ट करायचे असतील तर अभ्यास करायला हवा आणि त्याच्यासाठीच आजचा व्हिडिओ. अभ्यास आपण काय काय करणार आहोत तर आत्ता सुरुवातीला आपण आजवर म्हणजे काही आपण वेगळ्या वेगळ्या कालावधी बघूयात की आपण एक क्वार्टरमध्ये म्हणजे तिमाहीमध्ये साधारण किती परतावा दिलाय गोल्ड आणि silver नी, एका वर्षाच्या कालावधीमध्ये किती परतावा दिलाय, एका दशकात किती परतावा दिलाय, असं आपण भरपूर भरपूर गोष्टी बघणार आहोत. एवढंच नव्हे तर 2025 मध्ये सोनं आणि चांदी वरती जाण्याची शक्यता आहे का नाही बघणार आहोत. आपण काही ब्रोकरेज हाऊसेस यांचं काय मत आहे, किती रुपयांपर्यंत सोनं जाईल, किती रुपयांपर्यंत चांदी जाईल हेही बघणार आहोत. आणि एक इलेक्ट्रॉनिक फॉर्मॅटमध्ये सोनं आणि चांदी घ्यायचं असेल तर कशी घेता येईल हेही सगळं बघणार आहोत. भरपूर माहिती मिळणार आहे, सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आता वळूया काही महत्त्वाच्या डेटा पॉईंटसाठी आणि त्याच्यासाठी हे बघा. आता जर तुम्ही बघितलं तर मागच्या क्वार्टरमध्ये ऑक्टोबर ते डिसेंबरमध्ये निफ्टी 10% पडलाय, सोनं जेमतेम 0.5% पडलंय आणि चांदी मात्र 4.3% पडली होती. आता जर एका वर्षाचा डेटा बघितला तर सोनं 25% वाढलंय, चांदी 30% वाढली, तर निफ्टी साधारण 13% वाढलं. 4 वर्षाचा डेटा जर बघितला तर सोन्याचा 100% परतावा आहे, चांदी 96% परतावा आहे आणि निफ्टी 95% परतावा आहे. आता वळूया एका दशकाकडे. सोन्याने 129% परतावा दिलाय, चांदीने 94% परतावा दिलाय, तर निफ्टीने 186% परतावा दिलेला आहे. वाह! आता तुम्हाला एक लक्षात काय असेल, छोट्या कालावधीमध्ये कदाचित सोनं आणि चांदी जास्ती परतावा देतात, पण एका मोठ्या कालावधीमध्ये दशकाचा जर आपण डेटा बघितला तर निफ्टीने जास्ती रिटर्न्स दिलेले आहेत. तर आता जर आपल्याला छोट्या कालावधीबद्दल बोलायचं असेल, अर्थात 2025 बद्दल बोलायचं असेल, तर कशामुळे भाव वरती चढू शकतो किंवा खालती जाऊ शकतो आणि काय भाव असू शकेल 2025 मध्ये हे बघूयात पुढच्या सेक्शनमध्ये. पुढे जायच्या आधी महत्वाची सूचना, अपस्टॉक्स प्रस्तुत हर घर इन्व्हेस्टर हा कार्यक्रम मी 19 जानेवारीला 2:30 वाजता मुंबईमध्ये घेणार आहे. NMIMS मध्ये मुकेश पटेल ऑडिटोरियम मध्ये असणारे विले पार्ले येथे. आता करायचंय काय तुम्हाला, काही नाही, बरोबर बुक या बटनवरती क्लिक करायचंय आणि किती लोकांनी ऑलरेडी तिकीट्स बुक केलेली आहेत, फिलिंग फास्ट आहे. सो तुम्हाला जर भरपूर काही गोष्टी शिकायच्या असतील, काय शिकणार आहात? नंबर 1, 2025 मध्ये मार्केटला अप्रोच कसं करायला पाहिजे. नंबर 2, स्टॉक्स आणि म्युच्युअल फंड्सच्या मदतीने आपण लॉंग टर्म मध्ये वेल्थ कशी क्रिएट करू शकू. आणि नंबर 3, आर्थिक व्यवस्थापनाशी रिलेटेड काही छान टिप्स आणि ट्रिक्स, हे सगळं आपण या कार्यक्रमात शिकणार आहोत.
कार्यक्रम इंग्रजीत असणार आहे, पण सोप्या इंग्रजीत असणार आहे. सो जर तुम्ही मुंबईमध्ये किंवा मुंबईच्या आजूबाजूला राहत असाल तर नक्की या. ही एक तुम्हाला मला भेटण्याची आणि मला तुम्हाला भेटण्याची संधी आहे. सो लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. भेटू मुंबईमध्ये येत्या रविवारी. आता वळूयात काही महत्त्वाच्या मुद्द्यांकडे की सोनं आणि चांदी यांचा भाव जर वाढायचा असेल 2025 मध्ये तर तो कशामुळे वाढू शकेल? सगळ्यात पहिली गोष्ट काय असते माहिती आहे का? मागणी जास्त यायला लागते. जर मागणी जास्ती असेल तर जनरली भाव वाढू शकतो. कारण काय माहितीये का, सोनं म्हणा चांदी म्हणा त्याचा पुरवठा तर लिमिटेड आहे ना, अनलिमिटेड पुरवठा नाहीये. सो मागणी वाढेल तेवढा भाव वाढण्याची शक्यता आहे. कोण मागणी करतंय? बघा बघा, भारताची सेंट्रल बँक आत्ता नोव्हेंबर 24 मध्ये 8 टन एवढं गोल्ड विकत घेतलेलं आहे. भारताची सेंट्रल बँक अर्थात RBI. Okay, आतापर्यंत आपले गोल्ड रिझर्व्ह 876 टन एवढे झालेले आहेत. आता जर तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला असेल तर याच्यात मी अजून सखोल पद्धतीने भारत किती सोनं विकत घेत आहे, चायनाने किती विकत घेतले, रशियाने, भरपूर काय काय तुम्ही हा व्हिडिओ I hope तुम्ही बघितला असेल. आता फक्त सोनंच विकत घेतात का या सेंट्रल बँक्स, का चांदी पण घेतात? चांदी सुद्धा घेतात. आणि त्याच्यासाठी हे बघा, तर तुम्ही आता बघितलं तर ऑक्टोबर महिन्यातली बातमी आहे, रशियानी चांदी सुद्धा विकत घ्यायला सुरुवात केलेली आहे. सो आता काय कळेल आपल्याला की हे मोठ्या ज्या देशांच्या ज्या सेंट्रल बँक्स असतात त्याही सोनं चांदी विकत घेतात, तर आपण विकत घेतोय का नाही? तर नक्कीच घेतोय. गोल्ड मध्ये ETFs जे असतात, एक्सचेंज ट्रेडेड फंड्स, थोडक्यात गोल्ड सोनं फिजिकली विकत घ्यायच्या ऐवजी जर तुम्ही इलेक्ट्रॉनिक माध्यमातून विकत घेतलं तर नोव्हेंबर 24 याची जर तुलना मी नोव्हेंबर 23शी केली तर 4 पट ग्रोथ आहे बाईंगमध्ये, 4 पट इन्फ्लो झालेले आहेत गोल्ड ETFs मध्ये. सो नक्कीच चांगली बातमी आहे ही. जास्तीत जास्त लोक आजकाल म्हणजे थोडक्यात इलेक्ट्रॉनिकली गोल्ड सुद्धा विकत घेण्याकडे त्यांचा कल वाढलेला आहे असं म्हणाल तर काहीच हरकत नाही. आता ह्या सगळ्या गोष्टी एका ठिकाणी, पण का बरं लोक गोल्ड आणि silver घ्यायचा विचार करतात? त्याच्यामागे कारणं भरपूर आहेत. एक म्हणजे लोक गुंतवणूक म्हणून पण घेतात. एक म्हणजे लोक काय म्हणतात, अहो काही झालं ना तरी रात्री अपरात्री पटकन सोनं विकलं, पैसे हातात मिळतात. कधी काही गरज लागली तरी सोनं चांदी एक चांगली गुंतवणूक आहे. तिसरी गोष्ट काय माहितीये का, जेव्हा जगात थोडी अनिश्चितता वाढते, ज्याला आपण जिओ पॉलिटिकल टेन्शन्स किंवा अनसर्टेनिटी म्हणतो, तरी सुद्धा सोनं आणि चांदी यांना नक्कीच जास्ती मागणी येते. जास्ती मागणी आली की भाव वाढतो. ह्याचं काही प्रूफ आहे का? तर बघून घेऊयात. हे बघा, रशिया युक्रेन जेव्हा युद्ध झालं होतं तेव्हा मार्केट 10% पडलं होतं. मी म्हटलं सर जिओ पॉलिटिकल टेन्शन 10% मार्केट पडलं, पण चांदी मात्र 12% वाढली आणि सोनं 10% वाढलं होतं. आता हेच जर आपण एक जनरल अनसर्टन्टी म्हणलो, थोडक्यात कोविड-19 जे आलं तेव्हा लोकांना अनिश्चितता होती, त्याच्यात सुद्धा मार्केट पडतं. मार्केट कितीने पडलं? 33% मार्केट पडलं. चांदी 14% पडली आणि सोनं 1% पडलं. सो अशा वेळेला आपल्याला काय लक्षात येतंय की जेव्हा अनिश्चितता असेल तेव्हा सोनं म्हणा चांदी म्हणा मागणी वाढते, वाढली की भाव सुद्धा वाढू शकतात. आता ठीक आहे, सोन्याबद्दल खूप चर्चा केली, पण चांदीबद्दल काही स्पेशल पॉईंट पण आहे का? तर नक्कीच आहे.
चांदी नुसती इन्व्हेस्टमेंट म्हणून नव्हे, तर चांदी ॲक्च्युली अनेक तुम्ही जेव्हा गोष्टींचं उत्पादन करता त्याच्यात सुद्धा चांदीची म्हणजे चांदी त्याच्यात वापरली जाते. उदाहरणार्थ जेव्हा तुम्ही एखादी EVचं उत्पादन करताय, EV manufacture करताय, बघून घ्या. इथे जर तुम्ही बघितलं तर गाडीत तुम्हाला दिसेल की पॉवर इलेक्ट्रॉनिक्स म्हणा, त्याच्यावरती जर एक छोटं सोलर पॅनल लावायचं असेल तर बॅटरी पॅक्स म्हणा, बॅटरी मॅनेजमेंट सिस्टीम म्हणा, सगळीकडे चांदीचा वापर केला जातोय. सो थोडक्यात जुनी एखादी, जुनी म्हणजे काय, ICE एक नॉर्मल इंजिनवाली जी गाडी असते ना, त्याच्यात एका गाडीच्या मागे साधारण 15 ते 28 ग्रॅम चांदी लागायची. पण EV गाडी जर असेल तर 25 ते 50 ग्रॅम चांदीचा वापर केला जातो. परत तेच, मागणी जास्ती, पुरवठा लिमिटेड, त्याच्यामुळे चांदीचा भाव वाढण्याची शक्यता. मग फक्त EV मध्ये चांदी लागते का? तर नाही. सोलर पॅनल्स जेव्हा बनवतात त्याच्यातही चांदी भरपूर प्रमाणात, भरपूर म्हणजे वापरली जाते नक्कीच. आणि असा एक, ठीक आहे, हे बघून घ्या, इथे तुम्हाला दिसेल की असा एक अंदाज आहे की 2050 साली वगैरे जेवढा चांदीचा पुरवठा असेल ती पूर्ण मागणी केली जाईल कोणाकडनं? सोलर पॅनल्स जी मॅन्युफॅक्चर करतायत त्यांच्याकडनं. म्हणजे तुम्हाला जर चांदी विकत घ्यायची असेल तर कदाचित तेवढा पुरवठा सफिशियंट नसू शकेल. सो ऑल इन ऑल तुम्हाला काय लक्षात आलं बघा, भरपूर कारण आहेत जेणेकरून सोनं चांदी दोघांची मागणी वाढू शकेल आणि मागणी वाढली तर भाव वाढू शकतील, पण किती ह्याचा आता आपण अंदाज घेऊयात. काय ठीक आहे, पुढच्या सेक्शनमध्ये बघूयात. आता सोनं आणि चांदीची किंमत या वेगळ्या वेगळ्या ब्रोकरेज हाऊसेसच्या मते किती आहे याचा थोडासा डेटा बघून घ्या. जर तुम्ही बघितलं तर ॲक्सिस सिक्युरिटीज यांचं मत असं आहे की सोन्याची किंमत 2025 अखेरीपर्यंत एका तोळ्याच्या मागे 83,000 रुपये इतकी असेल, तर ICICI direct प्रमाणे एका तोळ्याच्या मागे सोनं असू शकेल 85,000 रुपये. आता आत्ताची प्राइस काय चालू आहे? सोनं आता साधारण 78,000 रुपये वगैरे चालू आहे. याचा अर्थ असा होतो की साधारण 7% आसपास वाढ अपेक्षित असू शकेल जर यांची टार्गेट्स मीट झाली तर. हे झालं सोन्याचं. चांदीचं काय? ॲक्सिस म्हणा, ICICI direct म्हणा, दोघांच्या मते चांदीची किंमत एका किलो मागे 1,10,000 एवढी असू शकेल. आत्ताची चांदीची किंमत काय? 92,000 रुपये. याचा अर्थ काय? अपसाईड किती आहे? कितीने वाढू शकेल चांदी? टक्केवारी साधारण 19.5% वाढू शकेल. आता हे झालं ब्रोकरेज रिपोर्ट्स प्रमाणे. आपण जरा टेक्निकल अनालिसिस करून बघूयात आणि टेक्निकल अनालिसिस प्रमाणे सोनं आणि चांदीचा भाव काय होऊ शकतो हे सुद्धा बघून घेऊया. आणि त्याच्यासाठी हे बघा, आता जर तुम्ही बघितलं तर सोन्यासाठी इथे तुम्हाला एक कप अँड हँडल पॅटर्न असं दिसेल. आणि टिपिकली आपण काय करतो तर हँडलची ही जी काय हाईट आहे ही इथे आपण डुप्लिकेट करतो. आत्ता साधारण इथं चालू आहे सोनं, सो साधारण 4%ची इथं अपसाईड आपल्याला अजून दिसते. सो टेक्निकल अनालिसिस प्रमाणे 4% तरी सोनं वाढायला काहीच हरकत नाही.
याच्यासारखंच आपण आता जर चांदीचं जर बघितलं तर इथं चांदीमध्ये आपण इथे डाऊनवर्ड स्लोपिंग ट्रेंड लाईन काढलेली आहे. इकडनं एक ब्रेकआउट झालेला आहे, इथे रिटेस्टही दिसतंय. आत्ता साधारण चांदी इथे आहे आणि जर एक हॉरिझॉन्टल ही जर लाईन, आडवी रेष तुम्हाला जरी दिसत असेल, इथपर्यंत जरी चांदी जायची म्हणली तरी साधारण 17.5% परतावा इथे आपल्याला चांदीत सुद्धा बघायला मिळतो. पटली का खात्री? सोनं चांदी वाढू शकतं असं मी म्हणलं सर रिसर्च आहे, ब्रोकरेज रिपोर्ट मोठे लोक सांगतायत, मी टेक्निकल अनालिसिस केलेलं आहे. बट ऑल इन ऑल मी तुम्हाला म्हणलं सर, अनिश्चितता म्हणा, थोडे जिओ पॉलिटिकल टेन्शन्स म्हणा, अनेक कारणं आहेत. सोनं चांदी आयडियली वाढायला काही हरकत नाही. पण आता एवढी जर खात्री पटली असेल तर विकत घ्यायचं असेल तर कसं, अनेक वेगळे वेगळे ऑप्शन्स असू शकतात. मी म्हणलं सर, एक डायरेक्ट सोनाराकडे जा आणि फिजिकल गोल्ड घेऊन या, फिजिकल silver घेऊन या, ही पॉसिबिलिटी नंबर 1. दुसरी शक्यता काय असू शकते तर SGBs, तुम्ही ऐकलं असेल, हा व्हिडिओ सुद्धा केलेला आहे मी SGBs वरती, पण आत्ता अनफॉर्च्युनेटली कुठलाही नवीन ट्रांच आलेला नाहीये आणि काही बातमी सुद्धा नाही कधी नवीन पुढचा ट्रांच येईल. सो SGB आत्ता तरी अवेलेबल नाही ऑप्शन. तिसरा ऑप्शन काय असू शकतो तर तुम्ही ETFs म्हणजे इलेक्ट्रॉनिक ट्रेडेड फंड्सच्या माध्यमातून तुम्ही सोनं किंवा चांदी विकत घेऊ शकता. आता वेगळ्या वेगळ्या ॲसेट मॅनेजमेंट कंपन्यांचे ETFs असू शकतात. निपॉन म्हणा, SBI म्हणा, कोटक म्हणा, ICICI Pru म्हणा, भरपूर. मी तुम्हाला उदाहरण म्हणून इकडे एक फक्त दाखवणार आहे. तुम्ही जर बघितलं तर सोन्याचं भाव साधारण 65 रुपये फक्त आहे आणि चांदीचा साधारण 88 रुपये आहे फक्त. ह्याचा अर्थ काय, जे तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं होतं ना ते खोटं नव्हतं, ते खरंच आहे. 100 रुपयाच्या आत सोनं आणि चांदी तुम्ही घेऊ शकता, फिजिकल फॉर्मॅटमध्ये नव्हे तर ETFsच्या माध्यमातून. आजच्या व्हिडिओमध्ये काय काय शिकला? बापरे, भरपूर गोष्टी शिकला. अगदी सोनं आणि चांदीने आत्तापर्यंत किती परतावा दिला याचा अभ्यास केला आपण. 2025 मध्ये काय काय कारणांमुळे सोनं चांदी वाढू शकते याचा अभ्यास केला. ब्रोकरेजेस प्रमाणे काय अपेक्षा आहे हे चेक केलं, टेक्निकल अनालिसिस बघितलं आणि सोनं आणि चांदी विकत घ्यायची असेल तर काय स्वरूपात विकत घेऊ शकतो. खूप काय काय आज शिकलेलो आहे व्हिडिओमध्ये. आणि असं असेल तर तुमचं काम काय तुम्हाला माहिती आहे काय, व्हिडिओ लाईक करायचा आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून टाकायचं आहे आणि हे करायला अजिबात लाजायचं नाही. का? कारण चॅनल माझा नाही, आपला आहे.